बेटी बचाव बेटी पढाओ अभियानाअंतर्गत LED mobile van जनजागृती अभियानाचे उद्घाटन आज जिल्हा परिषदेतील परिसरात जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल कर्णवाल यांच्या हस्ते करण्यात आले होते. यात 5 LED mobile व्हॅनच्या माध्यमातून जिल्हाभर जनजागृती करण्यात येणार आहे.
बेटी पढाओ हे एक छान उपक्रम केंद्र शासनाने सुरू केलं होतं. आमच्या बेटी, मुलगी, त्यांचे जीवनाबद्दल, शिक्षणाबद्दल खूप काही उपक्रम घेतले गेले आहेत. आता ह्या व्हॅन IC मार्फत आमचं हेच म्हणणं आहे सर्वांना, नांदेडकरांना, गावकऱ्यांना, की मुलींना अजून प्रमोट करायचं, पुढे घेऊन जायचं. त्यांना फक्त शाळा नाही, कॉलेज, जॉब, त्यांना जे इच्छा आहे, व्यवसाय, तिथपर्यंत त्यांना सपोर्ट करायचं आणि बेटी सर ऊंचा करेगी ह्या धारणाला घेऊन नांदेडकरांना पुढे जायचं, हेच आव्हान आमचं या व्हॅनमार्फत आहे. Thank you.